श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, एखादा व्यक्ती आपल्याला खूप त्रास देत आहे, घरातीलच लोक शत्रू बनत चाललेले आहे, घरातील नवरा असो, बायको असो किंवा सासू सासरे असो किंवा सून असो, मुलगा असो किंवा इतर कोणी मित्रपरिवारातील लोक असो, शेजारी पाजारी असो, कोणीही असो, जर ती लोक आपल्याला कंटिन्यू त्रास देतात, कंटिन्यू उन्हं धुणं बोलतात, कंटिन्यू शिव्या श्राप देतात आणि तुमची काही चुकी नसतानाही प्रत्येक गोष्टीला तुम्हाला जिम्मेदार धरतात, तर हा व्यक्ती तुमच्या आयुष्यातून कंटिन्यू दूर जाण्यासाठी आजचा हा उपाय घेऊन आलेला आहे. जो कोणी त्रास देतो त्या त्रासातून मुक्तता मिळावी म्हणून त्या व्यक्तीपासून आपली सुटका व्हावी यासाठी आजचा उपाय सांगणार आहे. उपाय खूप छान, खूप प्रभावी, अनुभवसिद्ध असा उपाय आहे. खूप जणांना अनुभूती आलेली आहे. जर तुमच्याही जीवनामध्ये असं कोणता व्यक्ती असेल किंवा असं कोणी असेल की ज्यामुळे तुम्हाला जीवन जगणं मुश्किल झालेलं आहे, जीवन नको वाटत आहे, तर त्या व्यक्तीपासून दूर होण्यासाठी निश्चित तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर सर्वप्रथम सांगते की हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही अमावस्येला करायचा आहे. अमावस्येला किंवा तुम्हाला अतिशय घाईच असेल तर तुम्ही हा उपाय शनिवारी जरी केला तरीही चालेल. अमावस्येच्या दिवशी किंवा शनिवारच्या दिवशी तुम्हाला हा उपाय सूर्योदयापूर्वी करायचा आहे. म्हणजे सकाळी 7 वाजायच्या पूर्वी, अगदी 6:30च्या पूर्वी जरी म्हटलं तरी चालेल. 7, 6:30, 6:30 7च्या पूर्वी सकाळी हा उपाय करायचा, ज्यावेळेस काळोख असतो अशा टायमिंगला. किंवा सायंकाळी तुम्हाला सूर्य मावळल्याच्या नंतरनं, सूर्यास्ताच्या नंतरनं, 6च्या नंतरनं किंवा 6:30च्या नंतरनं हा उपाय करायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय करू शकत नाही, कारण आपल्याला एखाद्या व्यक्तीपासून मुक्तता हवी आहे, एखाद्या व्यक्तीपासून आपल्याला आपली सुटका करून घ्यायची आहे, तर निश्चित तुम्ही हा उपाय करू शकता. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगते. जो नारळ आपण मंदिरामध्ये चढवण्यासाठी, काही ठिकाणी चढवण्यासाठी म्हणतात, काही ठिकाणी फोडण्यासाठी म्हणतात, तर काही ठिकाणी वाढवण्यासाठी म्हणतात. तर जो नारळ आपण फोडण्यासाठी, वाढवण्यासाठी घेतो किंवा जो नारळ आपण कलशावरती ठेवण्यासाठी घेतो, अशाच पद्धतीचा पाण्याने व्यवस्थित असा भरलेला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेताना व्यवस्थित पाहून घ्या, तो व्यवस्थित असावा, भरपूर पाणी त्या नारळामध्ये असावं, असा एक पाण्याने भरलेला नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर ना त्याची जी साल आहे ही साल थोडीशी काढून घ्यायची आहे. तुम्हाला अजून लागणार आहे कोळसा. आता कोळसा सर्वांना माहिती आहे, लाकूड जळाल्याच्या नंतर ना जो काळ्या रंगाचा त्याचा भाग उरतो त्या अवशेषाला, त्या भागाला कोळसा असे म्हणतात. तर काळ्या रंगाचा एक कोळसाही तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे.
त्यानंतरनं एक लिंबू एकदम पिकलेलं, एकदम व्यवस्थित असं ताजं तवानं टसटशीत असं एक लिंबू तुम्हाला घ्यायचं आहे. हे दोनही साहित्य किंवा हे तीनही साहित्य तुम्हाला ज्या दिवशी अमावस्या आहे त्या दिवशी किंवा शनिवारी तुम्ही उपाय करताय तर शनिवारच्या दिवशीच मार्केटमधून घरी आणायचं आहे. ताई आमच्या घरी आहे तर ते घेतलं तर चालेल का? नाही, तुम्हाला नवीनच सर्व काही साहित्य बाजारातनं ज्या दिवशी उपाय करणार आहात त्या दिवशी आणायचं आहे. हे सर्व साहित्य घ्यायचं आणि सर्व साहित्य घेऊन एका ठिकाणी एकदम शांततेत बसायचं आहे. जो नारळ घेतलेला आहे हा नारळ व्यवस्थित धुवून घ्यायचा, पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचा. कोळसाही थोडा ओला करून घेतला, भिजवून घेतला तरीही चालेल, काही हरकत नाही. लिंबूही थोडंसं व्यवस्थितरित्या धुवून घ्यायचं. एक आसन बसायला घ्यायचं, आसनावरती बसायचं. एक ताट घ्या, ताटामध्ये हा नारळ ठेवा, कोळसा ठेवा आणि दक्षिण दिशेला तोंड करून बसा. घरामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून बसा. दिवा प्रज्वलित केला तरी चालेल, नाही केला तरीही चालेल, तुमची इच्छा, काही नाही, नाही केला तरी चालतो. आणि ह्या नारळावरती तुम्हाला ज्या व्यक्तीपासून तुम्हाला त्रास आहे, भले तो तुमचा नवरा असो, तुमची बायको असो, तुमची सासू असो, तुमची सून असो, तुमचा भाऊ असो, तुमची नंद असो, दीर असो, कोणीही असो किंवा तुमचा एखादा मित्र असो, तर त्याचं नाव तुम्हाला त्या नारळावरती लिहायचं आहे. नारळावरती लिहिताना त्या नारळाची जी शेंडी आहे ही शेंडी वरच्या बाजूला करायची. समजा हा नारळ आहे, ही नारळाची शेंडी वरच्या बाजूला करायची आणि तो खालचा भाग असा खाली धरायचा आणि बरोबर मधोमध या नारळावरती तुम्हाला काय करायचं आहे, त्या व्यक्तीचं नाव लिहायचं. आता समजा त्या व्यक्तीचं नाव आहे कलश, तर त्या व्यक्तीचं नाव लिहायचं कलश. त्या व्यक्तीचं नाव आहे निर्मल, तर लिहायचं निर्मल. त्या व्यक्तीचं नाव आहे प्रमिला, तर लिहायचं प्रमिला. त्या व्यक्तीचं नाव आहे विदुला, तर लिहायचं विदुला. जे काही नाव आहे त्या व्यक्तीचं, त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला या नारळावरती लिहायचं आहे. नारळावरती नाव लिहिल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, हा जो नारळ आहे हा नारळ तुम्हाला तुमच्या उजव्या हातावरती घ्यायचा. उजव्या हातावरती घेऊन हा जो नारळ आहे याची शेंडी ह्या बोटांच्या साईडला, ही जी तुमची बोट आहे ह्या बोटांच्या साईडला तुमची नारळाची शेंडी करायची आणि त्याचं जे खालचा भाग आहे तो तुमच्या साईडला करायचा. आणि तुमच्या स्वतःवरून तुमच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा तुम्हाला तो नारळ काय करायचा आहे, उतरवून घ्यायचा आहे. नारळ उतरवून घेताना तुम्हाला फक्त एकाच मंत्राचं पठण करायचं आहे. मंत्र व्यवस्थित ऐका. ओम ह्रीम श्रीम, ओम ह्रीम श्रीम. त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता समजा त्या व्यक्तीचं नाव आहे दुर्गेश, तर तुम्ही काय म्हणायचं, ओम ह्रीम श्रीम दुर्गेश वशम वशम स्वाहा. ओम ह्रीम श्रीम दुर्गेश वशम वशम स्वाहा. ओम ह्रीम श्रीम प्रमिला वशम वशम स्वाहा. एका वेळेस एकाच व्यक्तीचं नाव घ्यायचं. या मंत्राचं पठण करू शकता किंवा अजूनही एक मंत्र सांगते, मंत्र व्यवस्थित ऐका. ओम ह्रीम श्रीम ओम ह्रीम श्रीम दुर्गेश शत्रुपीडाय स्वाहा. ओम ह्रीम श्रीम, समजा तुमच्या पतीचं नाव आहे अमित, तर तुम्ही म्हणाल ओम ह्रीम श्रीम अमित सर्व शत्रुपीडाय स्वाहा. ओम ह्रीम श्रीम, तुमच्या सासूचं नाव आहे दुर्गेश्वरी, तर तुम्ही म्हणायचं ओम ह्रीम श्रीम दुर्गेश्वरी सर्व शत्रुपीडाय स्वाहा. असं 7 वेळा म्हणत त्या व्यक्तीचं 7 वेळा नाव घेत तो नारळ तुमच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतरनं दुसऱ्या हातामध्ये लिंबू घ्यायचं, एका हातामध्ये नारळ घ्यायचा आणि हे सर्व घेऊन तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं. मुख्य दरवाजाच्या बाहेर गेलात की मुख्य दरवाजाच्या बाहेर जाऊन आतल्या बाजूला तोंड करून उभं राहायचं. दरवाजावरून सुद्धा तुम्हाला हा नारळ 7 वेळा ओवाळून घ्यायचा आहे किंवा उतरवून घ्यायचा आहे. त्याच नारळाने उतारा करून घ्यायचा आहे असं म्हटलं तरी चालेल. अगदी वरच्या चौकटीपासून तर खाली उंबऱ्यापर्यंत तुम्हाला 7 वेळा हा नारळ उतरवून घ्यायचा आहे. उतरवून घेताना पुन्हा हाच मंत्र, या दोन्हीपैकी एक मंत्र जरी म्हटलात तरीही चालेल. ते लिंबू उतरवायचं नाही, ते फक्त सोबत घेऊन जायचं. जातानाच घराच्या बाहेर जातानाच बाहेर एखादी बकेट भरून किंवा जग भरून पाणी ठेवायचं. तुमच्या अंगण असेल तर अंगणात ठेवा. तर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये सिटीमध्ये राहताय तर तुम्ही खाली पार्किंगमध्ये जरी पाणी भरून जग वगैरे ठेवलात तरीही चालेल, काही हरकत नाही. जाताना मोबाईल वगैरे घेऊन जायचं नाही, काही नाही. जायचं जिथं मोकळी जागा आहे, जिथे कोणीही नाही अशा ठिकाणी जायचं. अशा ठिकाणी म्हणजे जिथे तिथे चौकही पाहिजे, चौकाच्या ठिकाणी जायचं. किंवा आणि निश्चित सकाळी तुम्ही उपाय करताय तर त्यावेळेस कोणीच नसणार आहे, एकदम काळोख वगैरे असणार आहे. तर त्यावेळेस चौकात, चौक म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी चारही दिशांना रस्ता जातो त्याला चौक आपण म्हणतो. मग तो छोटा असो मोठा असो काही मॅटर करत नाही, फक्त तो चौक पाहिजे, चारही दिशांना रस्ता जाणारा असावा. त्रिकोटी किंवा दोन बाजूला रस्ता जाणार असा नको आहे. तर चारही बाजूंना म्हणजे पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण चारही दिशांना रस्ता जाणार आहे अशा चौकामध्ये तुम्हाला जायचं आहे. बरोबर चौकात जाऊन उभं राहायचं आणि काय करायचं आहे, जे लिंबू तुम्ही घेतलेलं आहे हे लिंबू तुम्हाला जमिनीवरती ठेवायचं आहे. जमिनीवरती म्हणजे खाली एखादा दगड असेल अशा दगडावरती तुम्हाला हे लिंबू ठेवायचं. त्यावरती जो नारळ आहे ह्या नारळाची शेंडी समोरच्या बाजूला करायची आणि हातामध्ये नारळ धरायचा आणि या नारळाच्या साह्याने तुम्हाला ते लिंबू काय करायचं आहे, फोडायचं आहे. म्हणून सांगितलं आहे घेतानाच लिंबू फ्रेश घ्यायचं, लिंबू फोडायचा आहे. लिंबू फोडताना कंटिन्यू त्या व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर आणायचा, कंटिन्यू त्या व्यक्तीचं नाव तोंडामध्ये घेत राहायचं आणि या व्यक्तीपासून मला मुक्तता भेटावी, हा व्यक्ती माझ्या आयुष्यातून दूर व्हावा असं तुम्हाला बोलायचं आहे. आणि त्या लिंबाचा रस निघेपर्यंत तुम्हाला ते लिंबू एकदम टेचायचं आहे किंवा फोडायचं आहे. ते फोडताना जरी नारळ फुटला तरी काही हरकत नाही, नाही फुटला तर चालेलच, नाही फुटणार याचीच काळजी घ्या. फुटला तरी काही प्रॉब्लेम नाही, पण ते लिंबू मात्र एकदम चेंदामेंदा त्या लिंबाचा झाला पाहिजे, एवढी काळजी घ्यायची. त्यानंतर ना तेथेच साईडला तुम्हाला तो नारळ काय घालायचा आहे, जोरात हाताला हिसका देऊन तो नारळ फोडायचा आहे. नारळाचे एकदम 2 तुकडे होतील अशा पद्धतीने फोडायचा. नारळाच्या दोनही वाट्या दोन हातामध्ये घ्यायचा, एक वाटी उजव्या हातात, एक वाटी दुसऱ्या हातात, 2 वाट्या झाल्या ना त्या हातात घ्यायच्या. हाताचा क्रॉस तयार करायचा, असा क्रॉस तयार करायचा हातामध्ये. हे नारळ आहे, हा क्रॉस केलेला आहे. ह्या हातातील वाटी ह्या दिशेला फेकायची, ह्या हातातील वाटी ह्या दिशेला फेकायची आणि त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि या व्यक्तीपासून माझी कायमची सुटका होऊ दे असं तुम्हाला बोलायचं आहे. हे बोलून झालं की हे जे क्रॉस आहे हे सोडायचं, हात तिथे झटकायचे आणि हात झटकून थेट तुम्हाला काय करायचं आहे, घरी निघून यायचं आहे. घरी येताना मागे वळून पाहायचं नाही, कुणाबरोबर बोलायचं नाही, कितीही जीवाचं वॉकिंगला जॉगिंगला काही आलेलं असेल नाही, बोलायचंच नाही. म्हणून सुरुवातीला सांगितलं की जाताना मोबाईल घेऊनच जाऊ नका, जाताना एकटेच जा, मागं वळून पाहायचं नाही. घरी यायचं, घरी आल्याच्या नंतर ना घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे आहेत, चूळ भरता आली तर चूळही भरायची आहे. त्यानंतर ना थेट बाथरूममध्ये जाऊन व्यवस्थित असं स्नान करायचं आहे. पहा, ज्या वेळेस तुम्ही हा उपाय कराल त्या टायमिंगपासून 1 ते 3 तासामध्ये तुम्हाला इतका छान अनुभव येताना दिसेल की जो व्यक्ती तुम्हाला त्रास देत होता तो स्वतःहून त्रास देणं एकतर त्याचं थांबवेल किंवा तो तुमच्या आयुष्यातून दूर होताना तुम्हाला दिसेल. तो तुमच्याबरोबर व्यवस्थित वक्तव्य करताना दिसेल, तुम्हाला इज्जत मान सन्मान देताना दिसेल. तो व्यक्ती प्रत्येक गोष्ट तुमचे ऐकण्याचा प्रयत्न करताना तुम्हाला दिसेल, तुमच्याबरोबर प्रेमाने वागण्याचा प्रयत्न करताना तो व्यक्ती दिसेल. मग ते तुमच्यावरती डिपेंड करतं, तुमच्यावरती मॅटर करतं की तुम्हाला त्या व्यक्तीला माफ करायचं आहे की त्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्या जीवनातूनच घालवायचं आहे. सांगण्याचं तात्पर्य असं की हा जो उपाय आहे हा खूप लोकांना अनुभव देऊन गेलेला उपाय आहे, अनुभवसिद्ध उपाय आहे. खरंच तुम्ही खूप त्रासलेले आहात, तुम्ही डिप्रेशनमध्ये चाललेले आहात, तुम्हाला अगदी जीवन नको झालेलं आहे, एखादी व्यक्ती सतत तुम्हाला त्रास देत आहे, ती मग शेजारी असो, पाजारी असो किंवा घरातील असो, त्या व्यक्तीचा चेहरा पाहणंही तुम्हाला पसंत नाही, तर त्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्या व्यक्तीने तुमच्या जीवनातून कायमचं दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी आहे. त्याचप्रमाणे त्या व्यक्तीचे विचार बदलण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. याची सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. उपाय किती वेळा करायचा, तर हा जो उपाय आहे हा प्रत्येक अमावस्येला जरी तुम्ही केला तरीही चालेल, महिन्यातून एक वेळा दोन वेळा जरी शनिवारी जरी केला तरीही चालेल. तुमच्या इच्छाशक्तीवरती डिपेंड करतं, तुमचे शत्रू किती आहे, तुम्हाला किती लोकांचा त्रास आहे त्यावरती डिपेंड करतं की तुम्ही उपाय हा किती वेळा करणार आहात. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.